जय श्री स्वामी समर्थ. आज तुमच्या जीवनात उत्साह, ऊर्जा आणि नवीन संधींचा प्रवाह सुरू होईल. सकाळपासूनच कार्यक्षेत्रात वेगाने प्रगती होण्याची चिन्हे दिसतील. काही महत्त्वाचे प्रकल्प किंवा कामे आज पूर्ण होण्याची शक्यता आहे. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील आणि तुम्हाला नवे दायित्व सोपवू इच्छितील. आर्थिकदृष्ट्या आजचा दिवस शुभ असून अतिरिक्त पैशाचा ओघ वाढू शकतो. गुंतवणुकीसाठी योग्य वेळ असला तरी सावधपणे निर्णय घ्या. कुटुंबात सौहार्द राहील. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तीकडून एखादा महत्त्वाचा मार्गदर्शनपर सल्ला मिळू शकतो. प्रेम संबंधात नाते अधिक घट्ट होईल. जोडीदाराकडून अपेक्षित प्रेम आणि समजूतदारपणा मिळेल. विद्यार्थ्यांना अभ्यासात सकारात्मक प्रगती जाणवेल. आरोग्य उत्तम राहील, परंतु ऊर्जेचा अतिरेक टाळा. व्यायाम, योग आणि ध्यानाचा उपयोग करून मन शरीर संतुलित ठेवा. आजचा दिवस तुमच्यासाठी आत्मविश्वास वाढवणारा, प्रेरक आणि यशदायी ठरेल. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.